सांस्कृतिक कार्यमंत्र्यांनी तो जो करार झालेला त्याची कॉपी Maharashtra च्या जनतेसाठी माहितीसाठी उघड केली पाहिजे. ते waghnakh छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेले नाहीत असं तिथे स्वतः लिहिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारताना वापर त्याचा केला होता, तो दावा पूर्णपणे चुकीचा आणि खोटा आहे. विधानसभेमध्ये सभागृहात खोटं बोलायचं, दिशाभूल करणारं बोलायचं हे काही सुधीर मुनगंटीवार साहेबांना शोभत नाही. धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी सुद्धा आणि धार्मिक एक कट्टरवादाची लाईन तयार करण्यासाठी सुद्धा हे नख उपयोगी पडणार आहेत. किती पैसे तुम्ही त्याच्यासाठी भाड्याने आणण्यावर खर्च केलेले आहे हा असेल तर तो जो ॲग्रीमेंट आहे, मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग आणि ॲग्रीमेंट, ते त्यांनी जाहीर केलं पाहिजे जनतेसाठी. उदयनराजे भोसले असतील किंवा शिवेंद्रराजे भोसले असतील त्यांनी सांगायला पाहिजे. मला असं वाटते की waghnakh इथे भाडेतत्वावर आणणं, जनतेचा पैसा खर्च करून हे पूर्णपणे निरुपयोगी आहे, मूर्खपणाचं आहे आणि केवळ भावनाशील राजकारण पुढे नेण्याची गोष्ट ती आहे. पण ते खोटं सांगतील, ते काहीच सांगणार नाही. जर ते केवळ भाजपचे उमेदवार म्हणून तिथे विचार करत असतील आणि त्यांना सांगण्यात आलं समजा की तुम्ही हे waghnakh जे आम्ही आणलेले आहेत लंडनहून तेच खरे आहे असं सांगा, तर असं खोटं सुद्धा ते सांगू शकतील.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त Maharashtra सह देशभरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या कार्यक्रमाच्या आयोजनादरम्यान chhatrapati shivaji maharaj यांनी वापरलेली waghnakh जी आहे ती Maharashtra मध्ये आणण्यात आली आणि ह्या वाघनखांवरनं आता मोठा वादंग पाहायला मिळतोय. या सगळ्या संदर्भामध्ये बोलण्यासाठी आपल्यासोबत ॲडव्होकेट asim sarode आहेत. नमस्कार सर, मी आपलं मॅक्स Maharashtra मध्ये स्वागत करतो. waghnakh ही छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली आहेत आणि ती waghnakh Maharashtra मध्ये आणलेली आहेत असा दावा केला जातोय. मात्र इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी याच्यावर टीका केलेली आहे. मात्र तत्पूर्वी आपण स्वतः त्या म्युझियममध्ये गेला होता, ज्या म्युझियम मधनं इंग्लंडच्या ही waghnakh भारतामध्ये Maharashtra मध्ये आणण्यात आली. काय पाहिले तिथं, काय माहिती आहे तुमच्याकडे?
मी स्वतः व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियम लंडन इथे गेलो होतो आणि तेव्हा मी एक लाईव्ह व्हिडिओ सुद्धा तिथून फेसबुकवर केला होता की Maharashtra सरकारचा जो दावा आहे, विशेषतः सुधीर मुनगंटीवार सांस्कृतिक कार्यमंत्री म्हणून जे काही सांगत आहेत की हे waghnakh छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारताना वापर त्याचा केला होता, तो दावा पूर्णपणे चुकीचा आणि खोटा आहे असं माझं मत आहे. आता मी इतिहासकार नाही किंवा इतिहास तज्ज्ञ नाही, परंतु आमचे मित्र इंद्रजित सावंत यांनी सुद्धा याच्याबद्दलचं ते इतिहास तज्ज्ञ आहेत आणि त्यांनी स्पष्टपणे हे सांगितलेलं आहे की हे जे म्युझियममध्ये ठेवलेले waghnakh होते, जे Maharashtra सरकार तिथून भाडेतत्वावर आणत आहेत, ते शिवाजी महाराजांनी वापरलेले नाही. आणि याची पुष्टी मी अशी देऊ शकतो की तिथे टॅग प्रत्येक आर्टिकलला लावलेला आहे आणि वाघनखांना 22 नंबरचा टॅग लावलेला होता. आणि मी जेव्हा तिथे बघायला गेलो तेव्हा त्यांनी तिथे लिहिलेलं होतं की this object has been temporary removed, कारण की तुम्हाला तारीख पण सांगतो, 27/9/2023 रोजी Maharashtra शासनाने ते waghnakh आपल्या ताब्यात तिथून घेतले आणि त्यांचा व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमसोबत एक करार झालेला आहे. त्या करारानुसार ते भाडेतत्वावर 3 वर्षासाठी Maharashtra शासनाला त्यांनी दिलेले आहे. आता प्रॉब्लेम असा झालेला आहे की ते waghnakh छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेले नाहीत असं तिथे स्वतः लिहिलेलं आहे. म्हणजे खूप बारीक अक्षरात तिथे लिहिलं होतं, माझ्याजवळ तेव्हा चष्मा पण नव्हता, तरी मी ते वाचून पण दाखवलेलं आहे त्या फेसबुक लाईव्हमध्ये. आणि त्याच्यामध्ये 2-3 ओळी खूप महत्वाच्या आहे. त्यांनी लिहिलं होतं की it has been claimed असे शब्द वापरलेले आहे, की असा दावा करण्यात आलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेले waghnakh आहेत, परंतु असा दावा अनेक वाघनखांबद्दल करण्यात आलेला आहे. त्यामुळे म्युझियमचा हा दावाच नाही की हे छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेले waghnakh आहेत. त्यामुळे ते टायगर क्लॉज आपण ज्याला म्हणतो waghnakh, हे छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेले नाहीत हे नक्की आहे. पण Maharashtra शासनाने किती रुपये खर्च केले हा एक दुसरा वादविवादाचा मुद्दा आहे. आणि मला असं वाटते की Maharashtra तल्या समस्त नागरिकांचे, छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणाऱ्या सगळ्या नागरिकांची दिशाभूल न करता प्रामाणिकपणे Maharashtra राज्य सरकारने जो व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम सोबत त्यांचा करार झालेला आहे त्या कराराची कॉपी जनतेसाठी जाहीर करावी. म्हणजे किती पैसे खर्च केलेले आहेत, किती भाड्याने ते भाडं देऊन ते नखं आणलेले आहेत हे आम्हाला कळेल. आणि विधानसभेमध्ये सभागृहात खोटं बोलायचं, दिशाभूल करणारं बोलायचं हे काही सुधीर मुनगंटीवार साहेबांना शोभत नाही. एवढं सगळं द्रविडी प्राणायाम करण्यापेक्षा त्यांनी त्या ॲग्रीमेंटची कॉपी जी आहे ती जनतेसाठी जाहीर करावी. म्हणजे त्याच्यात किती रुपये देऊन Maharashtra शासनाने हे भाड्याने waghnakh 3 वर्षासाठी आणलेले आहेत हे सगळ्या Maharashtra तल्या लोकांना कळेल असं मला वाटतं.
खरं तर waghnakh जे आहेत ती छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरली आहेत की नाही असा जी पुष्टी आहे ती पुष्टी ते स्वतः ते म्युझियमवाले करत नाहीयेत. मात्र Maharashtra शासनानं सुधीर मुनगंटीवार जे मंत्री आहेत आणि भारतीय जनता पक्षानं किंवा या तत्कालीन सरकारनं जे आहे दावा केला आणि ती waghnakh मोठ्या उत्साहामध्ये वाजत गाजत Maharashtra मध्ये आणली गेली, देशामध्ये आणली गेली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं ती आणली गेली आणि त्याच्यावर कोट्यावधी रुपयांचा खर्च झाला असा आरोप देखील विरोधकांकडून करण्यात आला. मात्र तुम्ही प्रत्यक्ष स्थळी त्या म्युझियमला भेट दिली आणि तुम्ही तिथं ते सगळं पाहिलेलं आहे आणि आता आपण मागणी करताय की त्या वाघनखाच्या संदर्भात जो काही करार झालेला आहे तो समोर ठेवावा. किती वर्षांसाठी waghnakh भारतामध्ये आले आहे याचा काही तिथं उल्लेख होता का?
नाही, त्याचा तिथे उल्लेख नव्हता, परंतु मी तिथल्या मॅनेजरशी संपर्क केला. त्यांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला लेखी पत्र द्या आणि आम्ही तुम्हाला तशा प्रकारचा करार काय असेल तो सांगू शकतो आमच्या सगळ्या समितीतल्या लोकांशी बोलून. पण साधारणतः जो झालेला करार आहे त्याची कॉपी ते देतील की नाही अशी साशंकता त्यांनी व्यक्त केली. आणि म्हणून मला असं वाटते की आपण त्या त्रयस्थ ब्रिटिश लोकांवर अवलंबून राहण्यापेक्षा आपलं सरकार आहे, आपले मंत्री आहेत, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे waghnakh म्हणून जे आणलेले आहेत त्याबद्दल जो करार झालेला आहे तो जनतेच्या पैशातून झालेला आहे. मग तो जनतेच्या पैशातून झालेल्या कराराची माहिती Maharashtra तल्या समस्त जनतेला त्यांनी दिली पाहिजे आणि ती पारदर्शकता त्यांनी ठेवली पाहिजे जर ते छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेत असतील तर. कारण की chhatrapati shivaji maharaj केवळ युद्धामध्येच गनिमी कावा वापरायचे, इतर वेळी ते अत्यंत पारदर्शकपणे राज्यकारभार करण्यासाठी प्रसिद्ध होते. त्यामुळे एकतर त्यांचं नाव घ्यायचं असेल तर त्यांनी जनतेप्रती निष्ठा सगळ्या राजकीय कार्यकर्त्यांनी, राज्यकर्त्यांनी ठेवली पाहिजे. आणि म्हणून सांस्कृतिक कार्यमंत्र्यांनी तो जो करार झालेला त्याची कॉपी Maharashtra च्या जनतेसाठी माहितीसाठी उघड केली पाहिजे.
खरं तर नुकतंच पावसाळी अधिवेशन पार पडलं आणि या अधिवेशनाच्या विधानसभेच्या सभागृहामध्ये सुधीर मुनगंटीवार यांनी त्यांच्या मनोगतामध्ये, भाषणामध्ये बोलत असताना एक उल्लेख केला की कोणत्याही प्रकारचा दावा करण्यात येत नाही की ही waghnakh खरी आहेत म्हणून, म्हणजे त्यांच्याकडनं देखील हा उल्लेख जो आहे तो पाहायला मिळाला. जर का दावा करता येत नसेल तर एवढ्या धूमधडाक्यामध्ये ही waghnakh एवढा खर्च करून Maharashtra मध्ये आणण्याचं कारण काय? ह्याच्यामुळे शिवप्रेमींची फसवणूक झाली असं वाटतंय का?
बघा, सगळं राजकारण जे आहे ना ते भावनिक आधारावर सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठेपणा हा आहे की 350 वर्षानंतर सुद्धा chhatrapati shivaji maharaj असं म्हटलं की स्फुल्लिंग Maharashtra तल्या जनतेला पेटल्यासारखं वाटते आपल्यामध्ये. ती भावना जी आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या वैचारिक धोरणांचं प्रतीक आहे की इतका विचारी राजा आपल्याकडे होऊन गेला की त्याच्यामुळे आपण त्यांचं नुसतं नाव घेतलं तरी अजूनही प्रेरित होतो आणि त्याचा गैरफायदा या राजकीय लोकांना घ्यायचा आहे. आणि त्यामुळे मग छत्रपती शिवाजी महाराजांचे waghnakh ब्रिटिशांच्या तावडीत होते ते आम्ही आणले असं वगैरे त्यांना निवडणुकीच्या वेळेस सांगायचं, विधानसभा निवडणुकीच्या वेळेस, आणि म्हणून त्यांनी ते आणलेले आहेत. आणि त्यांचा विचार तर हा होता की Maharashtra त सगळीकडे एका काचेच्या ट्रकमधून ते waghnakh ठेवून ते फिरवायचे, त्याच्याबद्दलची सगळीकडे माहिती द्यायची, म्हणजे भावनिक वातावरण एक तयार करायचं आणि समाजाची मतं मिळवायची, हे त्यांचं राजकारण होतं. पण मला असं कळलं की अल्बर्ट म्युझियमच्या लोकांनी त्याला विरोध केला. त्यांनी सांगितलं की एकच कोणतं लोकेशन असेल ते आम्हाला सांगा, त्या लोकेशनवर त्या स्थळावर ते waghnakh तुम्ही ठेवा. आणि 3 वर्षाच्या कराराने हे दिलेले आहे, त्यामुळे 3 वर्षापेक्षा जास्त आपल्याला ठेवता येणार नाहीये, त्यांच्या मालकीचे ते आहेत. आणि म्हणून मला असं वाटते की हे खरे आहेत खोटे आहेत याबद्दलचे दावे प्रतिदावे आता होत आहेत. आणि सुधीर मुनगंटीवार साहेबांनी विधानसभेत एकदा सांगितलं की आम्ही ते खरे आहे असं काही आम्ही म्हटलेलं नाही. मग खरे असतील किंवा नसतील, आणि खरी नसतील तर अजून जास्त गंभीर बाब आहे की याचा उपयोग काय आहे Maharashtra तल्या लोकांना.
कुणाला उपयोग आहे? म्हणजे समाजातल्या या Maharashtra मध्ये 12.5-13 कोटी जनता असेल, त्यांच्यापैकी कोणाला एका माणसाला उपयोग आहे का त्याचा? की waghnakh आणल्यामुळे त्यांच्या जीवनात फार परिणाम होणार आहे, फार फरक पडणार आहे, आपण सगळं समृद्धीकडे वाटचाल करायला लागणार आहे, असं काही नाही आहे. आणि त्याच्यामुळे त्याचा अर्थ काय निघतो की भावनिक राजकारण करण्याचा मुद्दा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे waghnakh आणलेले आहेत. आता दुसरी गोष्ट आपण पाहू शकतो की धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी सुद्धा आणि धार्मिक एक कट्टरवादाची लाईन तयार करण्यासाठी सुद्धा हे नख उपयोगी पडणार आहेत. कारण की अफजल खानाचा वध त्यांनी केला होता त्या नखांचा वापर करून छत्रपती शिवाजी महाराजांनी, आणि म्हणून मग हिंदू विरुद्ध मुस्लिम असं डिवाइड क्रिएट करून परत राजकारण करायचं हा सुद्धा एक या अजेंड्याचा भाग असू शकतो. मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारी जी जनता आहे त्यांना हे राजकारण नक्की कळलेलं आहे. त्यामुळे त्यांनी Maharashtra भर हा waghnakh फिरवले तरी त्याचा काही परिणाम होणार नाही. त्यांनी ते भाड्याने आणणं मात्र चुकीचं आहे, कारण की जनतेच्या पैशाचा हा गैरवापर आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
वाघनखांवरनं आरोप प्रत्यारोप आता होऊ लागलेले आहेत. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी याच्या संदर्भामध्ये भाष्य केलं. मूळ waghnakh जे आहेत ते आताही साताऱ्यामध्ये आहेत, छत्रपतींच्या वंशजांकडे आहेत, अशा पद्धतीची माहिती समोर येते. मात्र हे सगळं चालू असताना सुधीर मुनगंटीवार यांनी एक विधानसभेमध्येच वक्तव्य केलं की वाघनखांवर कोणीही संशय घेतला नाही, फक्त ह्याच लोकांनी संशय घेतलाय. आणि ह्या सगळ्या संदर्भामध्ये आता विचारणा करणं देखील गैर झालंय का, अशा पद्धतीचं एक चित्र जे आहे, वातावरण जे आहे ते पाहायला मिळतंय.
बघा, जर आता इंद्रजित सावंत यांचं असं म्हणणं असेल की हे सातारच्या छत्रपतींकडे हे मूळचे waghnakh आहेत, ते आहेत का हे तिथल्या छत्रपतींनी सांगायला पाहिजे. म्हणजे उदयनराजे भोसले असतील किंवा शिवेंद्रराजे भोसले असतील यांनी सांगायला पाहिजे. मग आता हे खरं सांगायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार पाळायला पाहिजे. ते पाळणारे छत्रपती आपल्याला पाहिजे, जे आत्ताचे असतील ते वर्तमानातले. त्यांनी जर छत्रपती शिवाजी महाराजांना ते मानणारे असतील तर ते खरं Maharashtra तल्या जनतेला सांगतील, पण ते खोटं सांगतील, ते काहीच सांगणार नाही जर ते केवळ भाजपचे उमेदवार म्हणून तिथे विचार करत असतील आणि त्यांना सांगण्यात आलं समजा की तुम्ही हे waghnakh जे आम्ही आणलेले आहेत लंडनहून तेच खरे आहे असं सांगा, तर असं खोटं सुद्धा ते सांगू शकतील. कारण राजकारण एवढं आपल्यावर हवी झालेलं आहे, राजकारण आपल्यावर प्रभाव टाकणारं झालेलं आहे आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार महत्वाचे नाही, तर त्यांच्या आधारे आपल्याला त्या भावनांच्या आधारे राजकारण करता येते हेच या राजकीय लोकांसाठी महत्वाचं आहे. हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून मला वाटते की हा लोकशाही समोरचा मोठा प्रश्न आहे की जनतेचा पैसा कशाही पद्धतीने उधळपट्टी करण्यासाठी आपण अधिकार हे राज्यकर्त्यांना दिलेले आहे का? म्हणजे आज भाजपचं सरकार आहे, उद्या दुसरं सरकार येईल, त्याच्या आधी दुसरं सरकार होतं कोणतं तरी, पण याचा अर्थ कोणत्याच सरकारला आपण जनतेचा पैसा उधळपट्टी करण्याची परवानगी दिलेली नाही. हा मुद्दा महत्वाचा आहे. आज waghnakh आहे, उद्या दुसरी कोणती वस्तू असेल, पण समाजामध्ये त्याचा फरक पडतो का? महात्मा गांधींनी एक खूप चांगलं सांगितलं होतं की त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला एक लोकशाहीचा तलिस्मा सांगतो, आणि हेच आंबेडकरांनी सुद्धा सांगितलं होतं की तुम्ही जी काही कृती राज्यकर्ते म्हणून करणार आहात त्याचा समाजातल्या शेवटच्या माणसाच्या जीवनामध्ये काय फरक पडणार आहे याच्यावरून ते उपयोगाचं आहे की निरुपयोगाचं आहे ठरेल. मला असं वाटते की waghnakh इथे भाडेतत्वावर आणणं, जनतेचा पैसा खर्च करून हे पूर्णपणे निरुपयोगी आहे, मूर्खपणाचं आहे आणि केवळ भावनाशील राजकारण पुढे नेण्याची गोष्ट ती आहे.
मात्र हे सगळं चालू असताना एखाद्या गोष्टीवर इतिहास संशोधकांनी संशय व्यक्त करणं किंवा त्या संदर्भातल्या बातम्या ज्या आहेत त्या माध्यमांमध्ये येणं आणि याच्यानंतर सुधीर मुनगंटीवार यांनी वक्तव्य केलं की माध्यम देखील खोट्या बातम्या देतात किंवा ह्या वाघनखांवर आतापर्यंत कोणीही संशय घेतला नाही, फक्त हे काही ठराविक लोक संशय घेतात आहे. तर प्रश्न विचारणं गैर झाले का? कारण का सुधीर मुनगंटीवार असं त्यांचं एकंदरीत वक्तव्य आहे.
प्रश्न आपण लोकशाहीमध्ये विचारू शकतो. लोकशाहीचं मूलतत्व तेच आहे की आपण प्रश्न विचारू शकतो आणि प्रश्न विचारण्याचा हक्क आपल्याला आहे. लोकशाही मार्गाने ते प्रश्न आपण उपस्थित केले पाहिजे. आता जर सुधीर मुनगंटीवार साहेबांना हे प्रश्न चुकीचे असं वाटत असतील तर त्यांनी नुसतं ते चुकीचे आहे म्हणून चालणार नाही. ते खरे, त्यांचं म्हणणं खरं आहे सिद्ध करण्यासाठी त्यांनी एकतर छत्रपती सातारचे जे आहेत त्यांच्याकडे खरे waghnakh आहेत का हा प्रश्न त्यांनी त्यांना विचारावा आणि तिथले छत्रपती साताऱ्याचे जे आहेत त्यांना आत्ता जाहीरपणे सांगू द्यावं की त्यांच्याजवळ waghnakh आहेत का, आणि ते waghnakh आणि हे waghnakh दोन्ही प्रदर्शनासाठी उपस्थित करावे. म्हणजे लोकांना पाहू द्या, इतिहासकार जे आहेत, इतिहास तज्ञ आहेत, त्यांना स्वतः पाहू द्या स्वतःच्या डोळ्यांनी दोन्ही waghnakh आणि कोणते खरे आहे कोणते खरे आहे याच्याबद्दलची चर्चा सुरू राहील. दुसरा मुद्दा की जर किती पैसे तुम्ही त्याच्यासाठी भाड्याने आणण्यावर खर्च केलेले आहे हा असेल तर तो जो ॲग्रीमेंट आहे, मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग आणि ॲग्रीमेंट, ते त्यांनी जाहीर केलं पाहिजे जनतेसाठी. आता ही पारदर्शकता लोकशाहीमध्ये अपेक्षित केली असेल कोणी तर ते सरकार विरोधी असं तुम्ही ठरू शकत नाही. प्रश्न विचारण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि म्हणून मला असं वाटते की लोकशाहीसाठी, लोकांसाठी आवश्यक काम कोणतं याचा प्राधान्यक्रम ठरवण्यामध्ये अत्यंत हुशार, अत्यंत प्रामाणिक आणि कर्तव्य दक्ष असल्यामुळे शिवाजी महाराज प्रसिद्ध होते आणि त्यांना आपण जाणता राजा म्हणायचो. हे शिवाजी महाराजांचे नाव घेऊन waghnakh भाड्याने आणणारे लोक कुठे, हा प्रश्न Maharashtra च्या जनतेने बरोबर ओळखलेला आहे आणि त्यामुळे यांची चीड निर्माण होते यांच्या मनामध्ये की आपण काहीतरी भावनिक राजकारणाचा फायदा घ्यायला जातो, लोक नेमकं त्याच्यातलं आपलं ते काही बदमाशी आहे ती ओळखतात, याच्याबद्दल यांना राग येतो.
सर, शेवटचा प्रश्न, ज्या पद्धतीने ही waghnakh भारतामध्ये आली छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त आणि आता त्याच्यावरनं वाद सुरू झालाय खरी की खोटी, आणि या सगळ्या संदर्भामध्ये समजा उद्या जाऊन ही waghnakh खोटी निघाली तर याच्यावर पूर्ण जो काही खर्च झाला आणण्यासाठी किंवा या सगळ्या प्रकरणामध्ये कायदेशीर काय बाबी समोर येतात, कायदेशीर दृष्टिकोनातून या सगळ्या प्रकरणाकडे आपण कसं पाहताय एक ॲडव्होकेट म्हणून?
बघा, याच्यामध्ये अनैतिकता आहे असं खोटं काम करण्यामध्ये, जनतेचा पैसा असा वापरण्यामध्ये चूक आहे सरकारची पूर्णपणे. परंतु कायद्यामध्ये प्रॉब्लेम काय आहे की धोरणात्मक निर्णय घेण्याचे अधिकार सरकारला आहे असं म्हणून बरेचदा धोरणात्मक निर्णय घेण्याच्या अधिकारांखाली त्या धोरणात्मक निर्णय घेण्याच्या अधिकारांचा गैरवापर सरकार वारंवार करत आहे. समजा आता हे कोणी कोर्टामध्ये प्रकरण नेलं तर कोर्ट असं म्हणू शकेल की हा धोरणात्मक निर्णय ते घेऊ शकतात, परंतु मग इतिहास खरा काय हे जाणून घेण्याचा हक्क जो आहे तो जर जनतेला असेल आणि लोकांचा पैसा अशा प्रकारे खर्च होऊ नये असं लोकांचं म्हणणं असेल तर त्याबद्दल न्यायालयात सुद्धा लोकांना जाता येईल. परंतु मग कायदेशीर मर्यादा याच्यामध्ये आहेतच, कारण की असे विषय घेऊन न्यायालयात जाणं आणि त्याच्यावर न्यायालयाने सुद्धा एक अत्यंत कठोर आणि ताकदवान निर्णय देणं असं काही आपल्या भारतामध्ये खूप जास्त वेळा झालेलं नाहीये. म्हणून मला असं वाटते की उत्तरदायित्व राजकीय लोकांचं, त्यांची जबाबदारी आणि राजकीय नेते म्हणून मंत्रिपदावर असलेले व्यक्ती म्हणून त्यांचं नागरिकांप्रती असलेलं कर्तव्य हे त्यांनीच जर ओळखून तशा प्रकारे वागले आणि भावनांचं राजकारण न करता प्राधान्यक्रम हा लोकांच्या जीवनावश्यक गरजांवर बोलण्याचा ठेवला तर असे कोणतेही मुद्दे उद्भवणार नाही असं मला वाटतं.
खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त ही जी वाघनखं आहे ती लंडनवरून आणण्यात आली. मात्र ह्या वाघनखांवरून आता आरोप प्रत्यारोप व्हायला लागलेले आहेत. ही वाघनखं खरी का खोटी, खरंच या वाघनखांनी अफजल खानाचा वध झाला का, अशा पद्धतीची जी चर्चा आहे ती समोर येऊ लागलेली आहे. मात्र ह्या सगळ्या विषयासंदर्भामध्ये स्वतः प्रत्यक्ष लंडनच्या म्युझियममध्ये जाऊन भेट देणारे ॲडव्होकेट asim sarode यांनी आत्ता आपल्याशी बातचीत केलेली आहे. आणि जर का waghnakh खरी असतील तर सुधीर मुनगंटीवार यांनी त्या लंडनच्या म्युझियमशी झालेला जो करार आहे तो करार जाहीर करावा, पब्लिक डोमेनमध्ये टाकावा अशी मागणी जी आहे ॲडव्होकेट asim sarode यांनी केलेली आहे. Max Maharashtraसाठी मी सागर अलकुंटे, पुणे.